नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचं सविस्तर माहिती भाव मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव आजचे भाजीपाला बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ संध्याकाळी पाच वाजता असते. वार सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. कोबी हलक्यात हलका माल चार रुपये किलो, चांगल्यात चांगला माल दहा रुपयापासून चौदा रुपये किलोपर्यंत. मिरची हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल चोवीस रुपयापासून बत्तीस रुपये किलो. घेवडा हलक्यात हलका माल सव्वीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंचेचाळीस रुपयापासून पासष्ट रुपये किलो. बलराम मिरची हलक्यात हलका माल आठ रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बावीस रुपयापासून तेहतीस रुपये किलो. वाल हलक्यात हलका माल अठ्ठावीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल साठ रुपयापासून चौऱ्याहत्तर रुपये किलो. चवळी हलक्यात हलका माल पंधरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पस्तीस रुपयापासून पंचावन्न रुपये किलो. फ्लावर हलक्यात हलका माल अकरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सव्वीस रुपयापासून बत्तीस रुपये किलो. भेंडी हलक्यात हलका माल तेरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल तीस रुपयापासून एकावन्न रुपये किलो. धना हलक्यात हलका माल पंचवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल साठ रुपयापासून एक्क्याण्णव रुपये किलो. पेरू हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बारा रुपयापासून पंधरा रुपये किलो. कारले हलक्यात हलका माल एकशे पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे चाळीस रुपयापासून पाचशे सत्तर रुपये कॅरेट. काकडी हलक्यात हलका माल एकशे चाळीस रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल तीनशे नव्वद रुपयापासून पाचशे नव्वद रुपये कॅरेट. वांगे हलक्यात हलका माल एकशे साठ रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे दहा रुपयापासून पाचशे ऐंशी रुपये कॅरेट.
दोडके हलक्यात हलका माल दोनशे साठ रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल तीनशे साठ रुपयापासून पाचशे साठ रुपये कॅरेट. गिलके हलक्यात हलका माल एकशे तीस रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे चाळीस रुपयापासून तीनशे सत्तर रुपये कॅरेट. सिमला मिरची हलक्यात हलका माल एकशे दहा रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे ऐंशी रुपयापासून चारशे चाळीस रुपये कॅरेट. स्ट्रॉबेरी हलक्यात हलका माल चाळीस रुपये ट्रे, चांगल्या चांगला माल एकशे पन्नास रुपयापासून एकशे ऐंशी रुपये ट्रे. लसूण हलक्यात हलका माल बावीस रुपये किलो, चांगल्या चांगला माल पंचवीस रुपयापासून तीस रुपये किलो. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.